नमस्कार, मी रोहन पेडणेकर. Theatreholic या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आतापर्यंत बऱ्याच पुस्तकांचं वाचन केलेलं आहे. तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल तर आज आपण एका अशा सिद्ध हस्तलेखकाचं वाचन करणार आहोत. त्यांचा हा कथासंग्रह आहे अश्रू, वि.स.खांडेकर. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कथेला मी सुरुवात करतो. उमा. किती वेळ अशी दारात उभी आहे मी, उगीच रस्त्याकडे बघत. अष्टोप्रहर वटवट करणारं माझघरातलं हे म्हातारा घड्याळ हसत असेल मला. किती वाजले ते पाहायला पुन्हा आत जावं का? नको बाई, मी त्याच्या पुढ्यात जाऊन उभी राहिली तर डोळे मिचकावून ते म्हणेल, अशी नव्या नवरीसारखी आत बाहेर काय करतेस एकसारखी? अगं वेडे, मी नुकते कुठं चाराचे टोले दिले, तुला नाही ऐकू आले? पाच वाजता सुटते शाळा, तीन वाजता नाही. तू खुशाल माझघरातून पुढील दारी आणि तिथून माझघरात येरझाऱ्या घाल. शंकर काही साडेपाच वाजल्यापासून घरी. अगं बाई, त्यांचं नाव घेतलं की मी मी तेही अरे तुरेसारखं. त्यांच्या हट्टासाठी कुशीत तोंड लपून केव्हा तरी ते असं घेतलं असेल मी, पण असं भर दिवसा पुढल्या दारी. वंस अजून कॉलेजातून परत आले नाहीत म्हणून बरं, नाहीतर माझ्या तोंडून तिकडलं एकेरी नाव ऐकून त्यांनी पाठ पुरवली असती माझी. कविता करायचा नाद लागला आहे ना हल्ली, म्हणूनच आत्ताशी अशी गोड गोड थट्टा सुचत असावी आमच्या सुमाताईंना. सुमाताई? हो, सुमाताईच. त्यांना वंस म्हणण्यापेक्षा सुमाताई म्हणून हाक मारावी असं फार फार वाटतं मला. पण सासूबाईंना नाही ते आवडत. अलीकडे त्यांना काय झालंय कुणास ठाऊक. काहीतरी निमित्त काढतात आणि उगीच सावत्रपण घाशीत उगाळीत बसतात. म्हातारी माणसं चिरचिरी होतात का? छे, माझी आजी काही अशी नव्हती. कधी कपाळाला आठी नाही, कधी जिभेला मिठी नाही. कुठं वाहत चालले मी? आज झालंय तरी काय मला? छे बाई, थंडीच्या दिवसातला हा तिसरा प्रहर सरता सरत नाही. ऊन भरभर उतरतं, सारं कसं मलूल दिसू लागतं. सोनचाफ्याचं फूल कोमेजून जावे ना तसं हे उतरतं ऊन. घरात सुनबाई झोपले आहेत याची सुद्धा मग शुद्ध राहत नाही. आपण भूतासारखं एकट्याच वावरतोय असं वाटतं. लगेच मनात येतं, चंदूला आता आठवं वर्ष लागेल, त्याच्या पाठीवर तीन चार वर्षांनी पाळणा हलला असता तर.
तर जर आणि तर तांदळात खडे असतात ना, तसे संसारात हे दोन शब्द. आज घरात एखादी चिमुरडी पोरटी असती तर मला असं ओक ओक वाटलं नसतं. ती सावलीसारखी माझ्या मागून धावली असती. लुटू लुटू चालत, दुडू दुडू धावत, गुलू गुलू बोलत तिनं माझा सारा क्षीण नाहीसा केला असता. कॉलेजला जायच्या गडबडीत वंशच्या हातून कुठं विळी उघडी पडली असती तर माझ्या मनात असं चर्र झालं असतं बघा. तशा चरकण्यात सुद्धा केवढा आनंद असतो. त्या बोबड्या बाहुलीचे बोल ऐकत ऐकत मी धान्य निवडलं असतं, धुनी वाळत घातली असती, मग त्या ठमाईची वेणीफेणी केली असती, एखाद्या राणीसारखी तिला नटवली असती. नटवली असती? छे, ते कसं जमलं असतं? त्या लाडूबाईनं नाही नाही ते हट्ट केले असते, ते पुरविता पुरविता माझ्या नाकी नऊ आले असते. चार पाच महिने झाले सायकलीसाठी चंदू घोषा करतोय, पण पोराचा तेवढा हट्ट काही पुरवणं झालं नाही तिकडून. ते तरी काय करतील? मास्तरकीच्या पगारात सहा माणसाचा संसार चालवायचा. अरविंद भाऊजी दोन वेळा इंटरला नापास झाले. पुढे बीएच्या परीक्षेतही तेच रड. अजून काही परीक्षक प्रसन्न होत नाही त्यांना. इतकी वर्तमानपत्र वाचतात, रशियात चांभाराचा मुलगा राजा झालाय म्हणून नाचतात, चुलीपाशी चहा पिता पिता नेहरू कसे चुकतायत त्याच्यावर वहिनीला भलं मोठं व्याख्यान ऐकवतात. त्यांची ही सारी हुशारी परीक्षेच्या वेळी कुठं दडी मारून बसते कोणास ठाऊक. त्यांनी पास होऊन मार्गाला लागायला हवं होतं ना. त्यांच्या चार पैशांचा फार उपयोग झाला असता प्रपंचाला. डोळे बरे नाहीत म्हणून गेले पाच महिने स्वारी शिकवण्या सुद्धा करीत नाहीत. अशा वेळी संसाराची तोंड मिळवणी करायला शिशी आशा किती वेडी असते. पळसाला कधी पाच पाने येतील का? भाऊजी कधी रात्री घरी येतात, कधी नाही. आले तर दहा दहा वाजता येतात. हवे तसे दिवे जाळतात. पण मग मागच्या महिन्याचं विजेचं बिल अजून दिलेलं नाही हे त्यांना कुठे ठाऊक आहे? तिकडं दोनदा तीनदा आठवण केली मी. शेवटी हसून म्हणायचं झालं, उगीच काळजी करतेस तू ग उमा. पूर्वी सगळीकडे राजांचे गुप्तहेर पसरलेले असत, तसे माझे विद्यार्थी ठिकठिकाणी आहेत. वीज कचेरीतल्या विद्यार्थ्याला मी बजावून आलोय, ठाऊक आहे? शाळेत उशिरा आल्याबद्दल मी तुला शिक्षा केली असती, पण बिल भरायला उशीर झाला म्हणून तू मात्र मला शिक्षा करू नकोस. सासूबाईंचं फराळाचं करायचं. चंदून पापडाचा हट्ट केला तर फळीवरला डबा काढून पापड अगदी कुरकुरीत भाजून त्याला द्यायचा. सर्वांच्या पोटात उनउनीत जेवण जावं म्हणून चुलीत विस्तव ठेवायचा. आणि एवढीशी थंडी पडली तरी पतिराजांना पाय धुवायला ऊन पाणी मिळावं ही काळजी घ्यायची. असा आहे आमच्या उमादेवीच्या राज्याचा बंदोबस्त. तेव्हा कृपा करून ते असे काही बोलू लागले म्हणजे हसावं की रडावं हेच कळत नाही मला. मी गोंधळून जाते. ओठावर हसू फुटतं, पण काळजात कालवा कालव होते. श्रावणात ऊन पाऊस पाठ शिवणीचा खेळ खेळतात. संसार असाच असतो का?
एकदा वाटतं तिकडच्या डोळ्याला डोळा देऊन म्हणावं, तुम्ही प्रत्येक गोष्ट हसण्यावर नेता, काहीतरी सांगून माझी समजूत घालता, पण हे सारं सारं खोटं आहे. देवानं माणसाला जीभ दिली ती चूक झाली. या जगात खरं बोलतात ते फक्त त्याचे डोळे. हे पहा, तुमचे डोळे मला काय सांगतायत ते. विजेचे बिल भरायला तुमच्यापाशी पैसे नाहीत, ते लपवण्याकरता तुम्ही या साऱ्या गोष्टी सांगतायत मला. चांगला थाप भरला तरी थोडं अगं मोडून आलंय असं म्हणणारे तुम्ही. खूप खूप बोलावं असं वाटतं मला, पण ते बोलण्याचा धीरच होत नाही. ते रागवतील, छे, त्याची खात्री आहे मला. दहा वर्ष होत आली लग्नाला, पण दहा वेळा सुद्धा स्वारी संतापली नसेल माझ्यावर. काहीही बोला, वर यांचं आपलं गोड उत्तर तयारच आहे. सुमावंश म्हणतातच ना, वहिनी दादानं घेतलेलं बाळकडू सुद्धा गोड होतं. तू एकदा शाळेत जाऊन त्याच्या तासाला बैस, म्हणजे तुझ्या नवऱ्यावर मुलं किती खुश आहेत याची कल्पना येईल तुला. खुश नसायला काय झालं, मधाला मुंग्या चिकटायच्याच. वंस असं बोलू लागल्या म्हणजे तिकडं माझं काही लक्ष नाही असे मी दाखवते, पण त्यांचं एक एक शब्द असा गुदगुल्या करीत आत आत जातो की मग एकदम आजीची आठवण येते. माझा सुखी संसार पाहायला ती हवी होती. अगं बाई, किती वेळ असं दारात टिवल्या बावल्या करीत उभे राहायचं. पण आज जावं आणि काम आवरायला लागावं असंच वाटतं नाही आज. का बरं मन असं उडून गेले? ते कोपऱ्याच्या पलीकडलं रस्त्याच्या कडेला एकटं उभं असलेलं उंच झाड, वाऱ्याबरोबर त्याचं एक एक पान गळून पडतंय आणि पाना पानाबरोबर माझ्या मनात एक एक जुनी आठवण फुलते. भिंतीला कान असतात म्हणे, पण देवानं तिला कानाऐवजी तोंड द्यायला हवं होतं. मग आमच्या खोलीच्या चार भिंती पाखरांसारख्या किलबिलू लागल्या असत्या. अगदी पहिल्यापासून साऱ्या गोड आठवणींची उजळणी केली असती त्यांनी. नऊ दहा वर्षापूर्वीची ती रात्र. बाहेर कसं पिठासारखं चांदणं पडलं होतं. पायवाटेनं जाता जाता रातराणीचा सुगंध यावा ना तसं आमच्या खोलीत नाजूक पावलांनी येत होते ते. मी बावरून खाली मान घालून उभी होते. माझा हात हळूहळू हातात घेऊन ते म्हणाले, आकाशात चंद्र मघाशीच उगवले, पण पृथ्वीवरला केव्हा उगवणार कोण जाणे. मी खुदकन हसले. त्या आनंदाच्या भरात मान वर केली. या क्षणी मला माहेरचा विसर पडला. आजची आठवण अंधुक झाली. स्वतःला सुद्धा पार विसरून गेले मी. हे असं कसं होतं देव जाणे, पण होतं मात्र खरं. लहानपणी धाकट्या मामांच्या घरी गेले होते मी आजीबरोबर. श्रावणी सोमवारी हरिपूरच्या जत्रेला गेलो आम्ही सारी मुलं. संगमेश्वराच्या सुंदर देवळामाग कृष्णमाई कशी गात नाचत फुगडी घालत चालली होती. कुठून तरी दुरून धावत येऊन हसत हसत तिला मिळालेली ती वारणा अजून माझ्या डोळ्यापुढे येते. तो संगम पाहून चकित झाले होते मी तेव्हा. पण आता मला नाही त्याचे इतकं नवल वाटत. तिथं मनामनांचे समुद्र मिळतात तिथं.
पण खरोखरच आमच्या दोघांच्या मनांची मिळणी झाली आहे का? मग अलीकडे ते असं चमत्कारिकपणानं का वागतात? बोलता बोलता मध्येच थांबतात. माझ्याकडे नाही तर चंदूकडे पाहता पाहता एकदम दुसरीकडे बघू लागतात. साऱ्या साऱ्या गोष्टी थट्टेवरी नेतात. काय होतंय त्यांना? कसली काळजी लागली आहे एवढी? डोळ्यांची की आणखीन कसली? ते काहीतरी लपवून ठेवतायत माझ्यापासून. त्यांना कसलं व्यसन बिसन? एकच प्याल्यातली ती सिंधू सुद्धा पहिल्यांदा किती सुखी होती. पूर्वी नव्हते ते असे वागत. चंदू झाला तेव्हाच्या साऱ्या आठवणी अजून कशा मनाला गुदगुल्या करतात. आजी म्हातारी, त्यात आजारी, म्हणून पहिलट करीन असून मीच मामांच्या घरी जायचं टाळलं. भर मध्यरात्री माझ्या पोटात दुखायला लागलं. दवाखान्यात आधी नाव नोंदवलं होतं. भाऊजींनी टांगा आणला, पण ते पडले लहान, म्हणून हेच टांग्यावरून मला पोचवायला आले. तिथं नर्स बरोबर आत जाताना नजरेनं निरोप घ्यावा म्हणून मी त्यांच्याकडे वळून पाहिलं. भेदरलेल्या सशासारखे त्यांचे डोळे दिसत होते. माझ्या मनात आलं, असं धावत त्यांच्याजवळ जावं आणि म्हणावं, जिच्या पोटात दुखतंय ती हसते आणि तुम्ही मात्र. पुरुष फार हळवे असतात तेच खरे. त्यांनी बाहेर हवी तेवढी तरवार गाजवावी, पण घरातल्या गोष्टीत. चंदूला पहिल्यांदा उचलून घेताना कशी गंमत झाली स्वारीची. म्हणे नुसता मऊ मऊ गोळा आहे, हातातून निसटून पडेल की काय असं भय वाटतं. चंदूचे आळीपाळीने पापे घेत दोघांनी चार चार घटका केलेल्या त्या गोष्टी इतकी वर्ष झाली, पण काल रात्रीच आम्ही त्या गोष्टी करत आहोत असं वाटतं. दुपट्यात गुंडाळलेल्या चंदूकडचं टक लावून पाहत ते म्हणाले होते, उमा, मला धडपडत माझं शिक्षण करावं लागलं, पण चंदूवर मी तशी वेळ येऊ देणार नाही. मी साधा मास्तर झालो, तो बडा डॉक्टर होईल, गोर गरिबांच्या उपयोगी पडेल. सात वर्षापूर्वींचे त्यांचे ते शब्द आता स्वप्नातल्यासारखे वाटतात. चंदूची सायकलची साधी हौस पुरी करणं जिथं कठीण होऊन बसलंय, तिथं किती वेळ अशी उभी राहणार आहे मी दारात. लहान मुलांना रंगीबेरंगी काचेचे तुकडे गोळा करायचा नाद असतो. मोठी माणसं सुद्धा त्या मुलांसारखीच असतात का? स्वप्नांचे, आशांचे, इच्छांचे चमकणारे तुकडे गोळा करून त्यांच्याशी ते खेळत असतात काय? चालले वाहत मी पुन्हा. मगापासून या भोवऱ्यातून बाहेर पडायला बघते, पण जाग आली तरी माणसाला अंथरुणावरनं उठवत नाही ना, तसं होतंय माझं. जुन्या आठवणी चोखत बसून काही उपयोग नाही हे कळतंय, पण त्यात रस आहे असा मला भासही होतोय. सुमाताईंचं कॉलेज आज लवकर सुटायला हवं होतं. अजून कशा आल्या नाहीत त्या? त्या आल्या असत्या तर मनावर आलेलं हे मळब लगेच दूर झालं असतं.
पोपट आहेत नुसत्या त्या. त्यांनी कॉलेजातल्या गमती जमती सांगितल्या असत्या. कुणाला सांगायचं नाही अशी शपथ घालून नवी कविता म्हणून देखील ऐकवली असती. आमची वहिनी किती सुंदर वेणी घालते असं गोड गोड बोलून माझ्याकडून वेणी घालून घेतली असती. किती हुशार आहे वंश. परवाची त्यांची ती प्रेमावरली कविता किती सुरेख आहे. मला साधं पत्र सुद्धा नीट लिहिता येत नाही बाई. आत्ता आताशी इतका उशीर का होतोय त्यांना घरी यायला? बीएच्या पहिल्या वर्षी फारसा अभ्यास नसतो म्हणे, पण आमच्या सुमाताई पाहाव्या तेव्हा दररोज उशिरा येतात. उशीर व्हायचं एक एक नवं कारण रोज सांगतात. काल काय तर लायब्ररी वाचत बसले होते, आज काय अमेरिकेहून आलेल्या विद्वानांचं व्याख्यान होतं. असा राग येतो ना मला या साऱ्या विद्वानांचा. कशाला येतात ही माणसं आमच्या वंशाच्या कॉलेजात? ती आली नाहीत तर सुमाताई लवकर घरी परत येतील, मग त्यांच्या वहिनीला असं ओक ओक वाटणार नाही. ती झटपट कामाला लागेल. कुणीतरी घराकडचं येत होतं. छे, वंश नाहीत, कुणीतरी पुरुष मनुष्य. अगं बाई, हे दिगंबर की काय? इकडचे जीवस्य कंठस्य बालमित्र. पण गेल्या वर्षात स्वारी कधी इकडे फिरकली नाही, मग आजच दिगंबरांना जुगाराचा नाद आहे. ते छंदी फंदी आहेत असं त्यांच्या तोंडून कितीतरी वेळा ऐकलंय मी. अशा माणसांची हे मैत्री तरी कशाला ठेवतात? कुजलेल्या आंब्याजवळचा चांगला आंबा सुद्धा नासून जातो. नुसत्या कल्पनेनेच माझ्या अंगावर काटा उभा राहिलाय. दिगंबराच्या नादानं हे जुगार बिगार तर खेळायला नाही ना गेले? प्रपंचाची ओढगस्त होते म्हणून असल्या फंदात तरी नाही पडलेत ना ते? ते सट्टा सोडत आकडे आणखीन काय भानगडी असतात या जुगारांच्या कुणाला ठाऊक. पण असल्या नादाला लागलेला मनुष्य आज अंबारीतून मिरवतो आणि उद्या त्याच्या हातात उलटी अंबारी येते, असं आजी आमची नेहमी तळमळून सांगायची. निढाळाच्या घामानं पिकतं ते सोनं, बाकीची सारी विष्ठा. हे तिचं मोठं आवडतं वाक्य होतं. आजोबा पहिल्यांदा फार श्रीमंत होते म्हणे. पुढे असल्याच काही नादानं ते धुणीला मिळाले. शेवटी आजीच्या गळ्यात सारा प्रपंच बांधून ते कुठं बेपत्ता झाले. हल्ली इकडून अगदी चमत्कारिक वागणं होतं. त्याचं कारण असं काहीतरी भयंकर नसेल ना? हाती पैसा नाही म्हणून ते भलत्या सलत्या नादाला लागले नसतील ना? हे अंबाबाई, अगं बाई, दिगंबर आलेच की, विचारू का त्यांना? तर ही कथा होती अश्रू या वि.स.खांडेकर यांच्या कथा संग्रहातली. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणखीन एखादी पुस्तकं तुम्हाला सुचवावीशी वाटत असतील तर आम्हाला नक्की सुचवा, आम्ही ती वाचण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.